नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, आठव्या वेतन आयोग येण्यापूर्वीच कर्मचाऱ्यांच्या सॅलरीत मोठी वाढ, D A H R A सह फिटमेंट फॅक्टरमुळे होणार फायदा. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला नुकतीच मंजुरी दिली आहे, ज्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतन रचनेत मोठे बदल होण्याची तयारी सुरू झाली आहे. आयोगाला अठरा महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. या कालावधीत सातव्या वेतन आयोगाच्या व्यवस्थेनुसार महागाई भत्ता आणि इतर भत्ते वाढत राहतील. तज्ज्ञांच्या मते जानेवारी दोन हजार सव्वीस पासून कर्मचाऱ्यांना एरियर मिळण्याची शक्यता आहे. महत्त्वाचे म्हणजे आठवा वेतन आयोग लागू होईपर्यंत डीए दर सहा महिन्यांनी वाढत राहील, ज्यामुळे जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतचा डीए अठ्ठावन्न टक्के झाला आहे आणि पुढील अठरा महिन्यात तो सदुसष्ट टक्क्यापर्यंत पोहोचू शकतो. डीए वाढ आणि फिटमेंट फॅक्टरवर परिणाम पहा. मित्रांनो, आठवा वेतन आयोग लागू होईपर्यंत डीएची गणना सातव्या वेतन आयोगाच्या मूळ वेतनावर केली जाईल आणि ही व्यवस्था नवीन वेतन रचना अधिसूचित होईपर्यंत सुरू राहील. दर सहा महिन्यांनी सुधारणा होत असल्याने पुढील अठरा महिन्याच्या कालावधीत तीन वेळा डीए वाढण्याची शक्यता आहे. जर प्रत्येक सुधारणेत सरासरी तीन टक्के वाढ गृहीत धरली तर डीए अनुक्रमे एकसष्ट टक्के, चौसष्ट टक्के आणि सदुसष्ट टक्क्यापर्यंत जाऊ शकतो. All India N P S employees फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष मनजीत सिंह पटेल यांच्या म्हणण्यानुसार नियमित डीए वाढल्यामुळे आणि दोन वार्षिक वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात सुमारे वीस टक्क्यांचा परिणाम दिसू शकतो. याशिवाय कुटुंबाचे घटक तीन वरून तीन पॉईंट पाच पर्यंत वाढवण्याच्या शिफारशीमुळे मूळ वेतनावर आणखी वीस टक्क्यांचा अतिरिक्त परिणाम होईल. सॅलरी आणि भत्त्यांमध्ये वाढीचे संकेत. डीए वाढीचा थेट परिणाम फिटमेंट फॅक्टरवर होणार आहे. मनजीत सिंह पटेल यांच्या मते या सर्व वाढीमुळे फिटमेंट फॅक्टर सध्याच्या एक पॉईंट अठ्ठावन्न वरून जवळपास एक पॉईंट अठ्ठ्याण्णव पर्यंत पोहोचू शकतो. याशिवाय सरकार महागाईसाठी पंधरा टक्क्यापर्यंत इन्फ्लेशन ग्रोथ फॅक्टर देखील जोडू शकते, ज्यामुळे फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट तेरा पर्यंत जाण्याची शक्यता आहे. आठवा वेतन लागू होईपर्यंत डीए शिवाय इतर अनेक भत्त्यांमध्येही वाढ होण्याची शक्यता आहे. यामध्ये H R A house rent allowance. मित्रांनो, डीए वाढल्यास एच आर एचा टक्का देखील सुधारित होतो, ज्यामुळे एक्स, वाय आणि झेड श्रेणीतील शहरांमध्ये एच आर ए स्तरांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. इतर भत्ते, यामध्ये वाहतूक भत्ता, T A, Children's Education Allowance C E A आणि फिक्स मेडिकल अलाउन्स म्हणजे एफ एम ए यामध्येही वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच ड्रेस अलाउन्स, रिस्क अलाउन्स आणि स्किल बेस पे सारख्या भत्त्यांमध्येही बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
वार्षिक वाढ आणि एम ए सी पी एसचे नियम. वार्षिक वाढ सध्याच्या संरचनेनुसार सुरू राहील, कारण आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू होण्यास दोन हजार सत्तावीस पर्यंत वेळ लागू शकतो. तसेच संशोधित सुनिश्चित करिअर प्रगती योजना अंतर्गत असलेले नियम तोपर्यंत चालू राहतील. याचा अर्थ दहा, वीस आणि तीस वर्षांची सेवा पूर्ण झाल्यावर वेतन संरचना सुधारित होत राहील, मात्र पदामध्ये कोणताही बदल होणार नाही. M S C P S मिळवण्यासाठी कामकाजातील प्रदर्शन खूप चांगले बेंचमार्कमध्ये असणे आवश्यक आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.